मागच्या काही दिवसांपूर्वी बावनकुळे साहेब, अ, भुजबळ साहेबांनी माघारी घेतल्यानंतर राज्यातील काही जे ते ओबीसी संघटनांनी नाराजी व्यक्त केली होती, त्या संदर्भात आजच्या बैठकीत, कारण अ, जे आणखीनही दोन तीन टप्पा आहेत मतदानाचे, त्या संदर्भात आजच्या बैठकीत काही चर्चा झाली?
साहजिक नाराजी व्यक्त होणार आहे, कारण भुजबळ साहेबांचं संपूर्ण आयुष्य जे आहे जर बघितलं तर त्यांनी अठरा पगड जाती, बारा बोलतेदार, ओबीसी समाजाकरता त्यांनी आपलं आयुष्य दिलं आहे. आणि साधारण त्यांचं नाव जेव्हा येतं एखाद्या वेळी, शेवटी नावं येत असतात, काही ठिकाणी माझे नाव आलं वर्धेमध्ये, भुजबळ साहेबांचं नाशिकमध्ये आलं, तर जेव्हा एखादे समर्थक असतात, हे समर्थक आता तयार होत असतात आणि ते काही चूक नाही आहे. त्यामुळं संघटनाची नाराजी होत होणारच आहे, कारण भुजबळ साहेब तसे या राज्याचे मोठे नेते आहेत आणि त्यामुळं काही काळ नाराजी असणार आहे, काही काळ वाईट वाटणार आहे. काही व्यक्तिगत समर्थक असतात ज्यांना वाटतं की आपला नेता हा लोकसभेत गेला पाहिजे, विधानसभेत गेला पाहिजे, तर त्यावेळेस ती ना तात्पुरती नाराजी असतं. भुजबळ साहेबांनी एक आव्हान केलं, त्यांच्यामध्ये एवढी क्षमता आहे की भुजबळ साहेबांनी एक आव्हान केलं की मोदींच्या विकसित भारताच्या संकल्पाला आपल्याला सर्वांना साथ द्यायची आहे. आणि मला विश्वास आहे भुजबळ साहेब नेहमी मोदीजींना त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान व्हावे म्हणून त्यांचा नेहमीच समर्थन राहिलं आहे. आणि आता तर ते महायुतीचे नेते आहे, मोठे नेते आहेत, पहिल्या तीनमधले मोठे नेते आहे महायुतीमध्ये. आणि मग अशा वेळी भुजबळ साहेब निश्चितपणे मोदीजीचा विकसित भारताचा संकल्प जो आहे त्याला निश्चितपणे त्यांचा हा पहिल्यापासून पाठिंबा राहिला आहे, आजही पाठिंबा आहे, उद्याही पाठिंबा राहील. आणि मी त्यांच्याशी, त्यांनी मला बोलताना हेच बोललं आहे की आपल्याला मोदीजी या देशाचे पंतप्रधान करण्याकरता आपल्याला सर्वस्व करायचं आहे.
मोदी आणि शहांनी छगन भुजबळांचं नाव सुचवलं होतं, तसं त्यांनी देखील सांगितलं. मात्र मग भाजपचा विरोध होतो की शिवसेनेचा विरोध होता?
कोणाचाच विरोध नसतो, कोणाचाच विरोध होत नाही. महायुतीच्या जागा वाटपामध्ये काही गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात, काही गोष्टी त्या ठिकाणी पुढे जावं लागतात. तर रामटेकमध्ये, नागपूरमध्ये रामटेकमध्ये नागपूरमध्ये हंड्रेड पर्सेंट भाजपची सीट आहे. सर्व आमदार आमचे, सर्व सरपंच आमचे, सर्व, पण महायुतीला द्यावी लागली शिवसेनेला. इथे हीच परिस्थिती आहे, राष्ट्रवादी आणि बीजेपीच आहे, पण शेवटी कॉम्प्रोमाइजमध्ये सीट त्यांना गेली आहे, कारण त्यांच्याकडे होती ती. आणि तेरा जेव्हा आमदार, तेरा खासदार जेव्हा एकनाथजीकडे आले आमच्या महायुतीमध्ये, तेव्हा इथले खासदार त्यामध्ये आहे. आणि त्यामुळं सीट कशी कापायची, सीट कशी कमी करायची हाही प्रश्न असतो. खूप कॉम्प्रोमाइज करावं लागतात महायुतीच्या राजकारणामध्ये. तसा हा झालेला आहे. काही कोणाचं कमी करणं, भुजबळ साहेबांचं कमी करणं, हे गोष्ट खरी आहे की भुजबळ साहेबाला मान्यता आहेत आमच्या वरिष्ठ नेतृत्वानी आणि सर्वांनीच म्हटलं की भुजबळ साहेब हे नेते आहेत, त्यांनाही लढवलं पाहिजे. पण महायुतीच्या राजकारणामध्ये शेवटी सीट शिव शिंदेकडे आहेत ना. ही सीट जर कुणा आपल्याकडे भाजपकडे असती तर आम्ही कॉम्प्रोमाइज केलं असतं, पण एकनाथ शिंदेजीकडे सीट असल्यामुळं आणि त्यांची सीटिंग सीट असल्यामुळं त्यांनाही कुठं म्हण नाही म्हणता येणार.
शिंदेच्या शिवसेनेत तीन नावं आघाडीवर आहेत, त्यापैकी कुठल्या नावावर एकमत झाले?
हे वारंवार तुम्ही मला विचारताय.
एकनाथ एकनाथ शिंदेजींना विचारा, भुजबळ साहेबांना सांगतील, मी तेच सांगेल.
भुजबळां तुमचं एक मत ना एकमत मत.
वाटलंच तुम्हाला फोन जोडून देतो मी.
भुजबळांच्या माघारीनंतर खरं तर ओबीसी मतं भाजपला नको आहेत का असा ट्रेंड हा सुरू झालेला होता. आता सुद्धा समता परिषदेचे अनेक पदाधिकारी हे मैदानात उतरणार आहेत. कुठेतरी ओबीसी मतदार जे आहेत ते दुखावले जाणार आहेत, पदाधिकारी दुखावले जाणार असं वाटतं.
अरे मी कालच सांगितलं ना मी की आम्ही सगळ्यांना समजवू.
भाजपाचा दोष.
जेवढे आमचे कार्यकर्ते आहेत, ओबीसीचे कार्यकर्ते आहेत, समता परिषदेचे कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांना समजावणं समजावं लागेल. आम्ही समजवतो आहोत, त्याची काळजी करायचं कारण नाही.
बावनकुळे साहेब, शिवसेनेचे विजय करंजकर हे नाराज आहेत आणि ते तुमच्या संपर्कात आहेत असं म्हणतात ते.
माझ्या कुठलाही संपर्क विजय करंज करंजकर सोबत नाही आहे.
गिरीश महाजनांची भेट घेतली त्यांनी काल.
हा,
गिरीश महाजनांची काल भेट.
गिरीश महाजन.
गिरीश महाजनची भेट घेतली असेल, पण असे कुठल्याही संपर्कात कोणी राहत नाही. भेट झाली याचा अर्थ असा नसतो. शेवटी भुजबळ साहेबांनी सांगितलं योग्य आहे. आमच्या क्षमता आहे, आमचे समर्थक, आमचे लोक यांना समजवण्याची. त्यामुळे याच्यात काही भाजपाचा राष्ट्रवादीचा दोष नाही आहे. एकनाथ शिंदेकडे सिटिंग सीट हा प्रश्न आहे, म्हणून प्रॉब्लेम निर्माण झाला आहे, दुसरा काही प्रश्न नाही आहे.
बावनकुळे सर.